सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे गेल्या 5 दिवसांपासून मुक्कामी असलेले शेतकरी आंदोलन अखेर आज दुपारी नाशिक व मुंबईच्या दिशेने रवाना झालं. शेतकरी नेते कॉम्रेड JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाला प्रशासनाकडून समाधानकारक प्रतिसाद न मिळाल्याने आंदोलकांनी मुंबईकडे आगेकूच करण्याचा निर्णय घेतला. जिल्हाधिकाऱ्यांनी कॉम्रेड JP Gavit यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावलं होतं. मात्र चर्चेत कोणताही सकारात्मक तोडगा न निघाल्याने सुरगाणा तालुका कमिटीने आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आंदोलक आपले संसारोपयोगी साहित्य अंथरूण पांघरूण स्वयंपाकाचं साहित्य घेऊन पुढील 10 दिवसांचं नियोजन करून नाशिकच्या दिशेने निघालेत. शासनावर तीव्र टीका करताना कॉम्रेड JP Gavit म्हणाले की गेंड्याच्या कातडीचे असंवेदनशील सरकार गोरगरीब आदिवासी शेतकरी व शेतमजुरांचे प्रश्न सोडविण्यात अपयशी ठरला. थंडीत रस्त्यावर मुक्काम करणाऱ्या शेतकऱ्यांची शासनाला जाणीव नाही. सुमारे 7 ते 8 हजार आंदोलकांसह कॉम्रेड JP Gavit स्वतः नाशिकच्या दिशेने रवाना झाले. येत्या 2 दिवसात हे आंदोलन नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर घेराव घालून त्यानंतर मुंबईकडे आगेकूच केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. तालुका प्रशासनाकडून आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. जिल्हा प्रशासनाने शिष्टमंडळाला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे हे आंदोलन आणखी तीव्र व आक्रमक होईल असा इशाराही कॉम्रेड JP Gavit यांनी दिला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.